जय भीम, जय शिवराय. इलेक्शन जाहीर झालं आणि त्यानंतर एक वातावरण होतं की शेतकरी विरोधी आणि आरक्षण विरोधी भाजप सरकार हटवलं पाहिजे आणि त्या विरोधात मतदान केलं पाहिजे. त्या सगळ्या वातावरणात अचानक जे उमेदवार जाहीर झाले शिर्डी लोकसभेसाठी, ते दोनही उमेदवार भाजपचेच निघाले. माझ्यासारख्या असंख्य लोकांसमोर प्रश्न पडला की अरे, आपण भाजपला हटवायचं म्हणतो, संविधान विरोधी लोकांना हटवायचं म्हणतो आणि या दोघांनाही मत द्यायचं म्हणजे भाजपलाच मत द्यायचं. काहींना वाटत असेल की वाकचौरे कसं काय भाजपचे. आजही तुम्ही त्यांना भेटायला जा, व्हिजिटिंग कार्ड देतील, त्याच्यावरती भाजपचा उल्लेख तुम्हाला दिसेल. तर या माणसाला मत देणार का आपण? कितीतरी लोक विचार करत होते की आता आपण नोटालाच मत देऊ किंवा घरात बसून मत द्यायला जायचं नाही. जर उमेदवारच आपल्या समोर चांगला नसेल तर करणार काय? परंतु उत्कर्षा ताईंचे मी खूप आभार मानतो, सर्व समाजाच्या वतीनं आभार मानतो की ताई, तुम्ही आम्हाला पर्याय दिलात. ताईंसाठी निर्णय इतका सोपा नव्हता. मी फार वर्षांपासून ताईला ओळखतो. सार्वजनिक जीवनात असताना एखाद्या स्त्रीला आयुष्यात आपलं माहेर सोडून सासरला जाण्याचा जो प्रसंग असतो, जो भावना कल्लोळ असतो, तो ताईंच्या मनात नक्की उठला असेल. जेव्हा इतके वर्ष सार्वजनिक जीवनात एका विचारासोबत, म्हणजे त्यांनी विचार तर आता आणखी ताकदीनं पुढे न्यायचं ठरवलंय, परंतु ज्या लोकांसोबत काम केलंय त्या सगळ्यांना सोडून पुढे नवी वाट धरायची आहे. पण ताई, तुम्ही हा निर्णय घेत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे आपले जे कार्यकर्ते आहेत स्थानिक, अजिज भाई असतील, विशाल भाई असतील, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, परंतु या लोकांनी वेगवेगळी प्रलोभनं असताना ती सगळी नाकारून आम्हाला निवडून येणारा उमेदवार हवा, प्रामाणिक उमेदवार हवा म्हणून तुमची उमेदवारी मागितली. ताईंची उमेदवारी मिळणं ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे. अगदी महाराष्ट्रात बोटावर मोजणे इतके दोन नेते मला माहिती आहेत की ज्यांनी अगदी ठामपणे सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते कसं मिळालं पाहिजे, त्यांचे फॉर्म्युले आमच्याकडे आहेत. एक होते आमदार कपिल पाटील आणि दुसरे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मी मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून, समाजात आंदोलनातला सक्रिय नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून माझ्या वतीनं ताईंच्या या संपूर्ण लढाईला पाठबळ व्यक्त करतो.